नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत restaurant style veg fried rice. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 200 ग्रॅम सेला बासमती राईस घेतला आहे. त्याला आपण स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. 2-3 वेळा व्यवस्थित धुवायचं याला आणि एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. आता आपण राईससाठी लागणारे सगळे व्हेजिटेबल कट करून घेणार आहोत. अद्रक, लसूण, कांदा, शिमला मिर्च, गाजर, कोबी, आणि कांद्याची पात. राईस उकडण्यासाठी आपण गॅसवर पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ, 1 चमचा तेल आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आणि आपण भिजवलेले तांदूळ ह्याच्यामध्ये उकडण्यासाठी सोडायचे आहेत. एक 5 ते 10 मिनटं लागतात राईस उकडण्यासाठी. एकदा चेक करून घ्यायचं. राईस आपला उकडलेला आहे. आता आपण याला गाळून घेणार आहोत. एका भांड्याच्या वरती अशी चाळण ठेवायची आणि आपण त्याच्यामध्ये राईस गाळून घ्यायचा. राईसवरती आपण 1 चमचा साजूक तूप टाकणार आहोत आणि एक 10 मिनिटासाठी साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि आपण जे व्हेजिटेबल कट करून ठेवलेले आहेत ते घेऊ आपण.
तेल गरम झालेलं आहे आपलं. सगळ्यात अगोदर लसूण टाकायचे. लसूण थोडी फ्राय करून घ्यायची. नंतर टाकायचा कांदा आपल्याला. कांदाही थोडा फ्राय करून घ्यायचा. ही सगळी प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे. तर अद्रक टाकायचं आपल्याला. आता बाकीचे व्हेजिटेबल, शिमला मिर्च, गाजर, कोबी, हिरवे मटार आणि थोडी कांद्याची पात. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 1 चमचा मीठ टाकायचं आपल्याला. मीठ थोडं कमीच टाकायचं कारण सॉसेसमध्ये पण मीठ असतं. आपल्याला सॉसेस ॲड करायचे आहेत. 1 चमचा ब्लॅक पेपर पावडर. आता सॉसेस ॲड करू. टोमॅटो केचप 1 चमचा, ग्रीन चिल्ली सॉस 2 चमचे, 1 चमचा विनेगर, 1 चमचा सोया सॉस. सॉसेसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला 1 चमचा अरोमॅट पावडर टाकायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून एक 2 मिनटं आपण फ्राय करून घेऊ. आता शेवटची स्टेप आपल्याला राईस मिक्स करून घ्यायचं आहे.
राईस आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे सॉसेस आपले राईसला लागले पाहिजेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा असा. असा आपला restaurant style veg fried rice बनवून तयार आहे. थोडीशी कांद्याची पात आणि कोबी टाकून गार्निश करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. आहे ना किती सोपी रेसिपी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.